नमस्कार, Nita's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे भेंडी. तर ही भेंडी बनवताना मी थोडीशी आगळी वेगळी पद्धत वापरली आहे, त्यामुळे मुलांना शंभर टक्केच आवडेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात. ही भेंडी मी बाजारातून आणल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. नंतर एका नॅपकिननी स्वच्छ अशी कोरडी करून घेतलेली आहे, ह्या ताटामध्ये ठेवलेली आहे. तर आता ही भेंडी मी कट करून घेते. हे असे छोटे छोटे असे पीस करायचे आहेत. तुम्हाला जर का थोडे मोठे करायचे असतील तर तुम्ही करू शकता. हे पहा असे. आणि भेंडी कट करून घेताना आपला हा, हा ह्या भेंडीचा जो तेटाचा भाग आहे ना तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो भाग आहे ना लास्ट, हा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि नंतर आपल्याला ही भेंडी अशी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी ही भेंडी सर्व कट करून घेतलेली आहे. भेंडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहू. तर इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. नंतर इथं दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा छोट्या छोट्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मीडियम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि इथं ही भेंडी मी स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून व्यवस्थित अशी कपड्याने पुसून चिरून घेतलेली आहे. एक पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं का चिमूटभर मोहरी टाकून घेऊ. आणि मोहरी तडतडली की थोडेसे चिमूटभर जिरे टाकून घेऊ. जिरे टाकल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरची थोडीशी भाजली की हा लसूण टाकून घेऊ आपण. लसूण एक अर्धाभर मिनिट परतून घेऊ व्यवस्थित असा. तर आता आपण याच्यामध्ये हा कांदा चिरला ॲड करू. हा कांदा सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही सुद्धा हा कांदा वापरून भेंडी बनवण्यास एकदा नक्कीच ट्राय करा. आणि ही प्रोसेस पूर्ण आपल्याला मीडियम गॅसवरतीच करायची आहे. तर आता आपला इथं गुलाबी रंगावर कांदा परतून झालेला आहे. एक चमचा हळद टाकायची आणि एक चमचा लाल मिरची पावडर. हे आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर हे आता मी सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण ही कट केलेली आता भेंडी ॲड करू.
व्यवस्थित असं आता ह्या भेंडीला या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ. तर इथं मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त बारीक करायचे नाहीत, फक्त थोडेसे आबडधोबड करून असे घ्यायचे आहेत. तर हे पहा, एवढ्या साईजमध्ये मी शेंगदाणे आबडधोबड असे कुटून घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये सॉरी वाटून घेतलेले आहेत. तर आता हा शेंगदाण्याचं कूट केलेला आपण यामध्ये ॲड करूया आणि त्याला एक मिनिटभर असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर कोण कोण काय करतं, ही भेंडी बनवताना कांद्याचा सुद्धा वापर करत नाही आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरत नाही, पण खरंच तुम्ही एकदा ना या दोन्हीही पदार्थांचा एकदा वापर करून भेंडी बनवा, नक्कीच टेस्टी बनेल. तर आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करूया आणि मीठ टाकताना एक लक्षात ठेवायचं आहे, मीठ सर्वात शेवटीच मिक्स करायचं आहे, कारण फर्स्ट जर मिस्ट मीठ त्याच्यामध्ये टाकलं, मिक्स केलं तर भेंडीला आपल्या पाणी सुटतं, त्यामुळे मीठ कधी पण भेंडी शिजत आल्यानंतर लास्टच ॲड करायचं आहे. तर आता हे मीठ टाकल्यानंतर अजून एक अर्धाभर मिनिट मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथं आता ही भेंडी बनून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर आता इथे मी हा गॅस बंद करून एक मॅगी मसाल्याचे छोटं पाचवलं पॅकेट टाकत आहे, कारण हे मॅगी मसाल्याचं पॅकेट असं एक टाकलं की मुलं भेंडी खूप आवडीने खातात. तर मॅगी मसाला टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, ही भेंडी एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे, चिकट वगैरे अजिबात झालेली नाही, तुम्ही पाहू शकता. तर आता ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही भेंडीची भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, तर ते तुमच्या आवडीप्रमाणे. तर यामध्ये आपण मॅगी मसाल्याचा वापर करून ही भेंडी बनवलेली आहे आणि मुलांना मॅगी खायला खूप आवडते, त्यामुळे मॅगीचा स्वादसुद्धा या भेंडीमध्ये आहे, त्यामुळे मुलंसुद्धा अगदी खात नसतील तरी आवडीने नक्कीच खातील आणि तुम्हीसुद्धा एकदा बनवून नक्कीच ट्राय करा. आणि जर का ही माझी रेसिपी तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.